राजश्री शाहू महाराजांचा, गोरगरिबांच्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा, गोरगरिबांच्यावर अन्याय करणाऱ्या अधिकाऱ्याचा.
जागा आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणताय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. असल्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
कोपार्डे ग्रामपंचायतीने खाजगी हद्दीत केलेल्या अतिक्रमणाचा, कोपार्डे ग्रामपंचायतीचा, कोपार्डे ग्रामपंचायतचा.
मी अतुल चव्हाण, प्रदेशाध्यक्ष, समतावादी महासंघ. कोपार्डे गावचे जी ग्रामपंचायत आहे त्या कोपार्डे गावच्या ग्रामपंचायतीनं लक्ष्मी शंकर बुरुड यांची एकशे ब्याण्णव क्रमांकाची जी इष्ट मिळकत आहे त्या मिळकतीमध्ये दांडगावेने ग्रामपंचायतीने जे अतिक्रमण केलेलं आहे आणि तिथं ग्रामपंचायतीच्या उत्पन्नासाठी गोरगरीब माणसांची जी गाळ्यासाठी जमीन घेतलेली आहे ती जमीन त्या शासनानं परत द्यावी. याच्यापूर्वी आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष सागर बुरुड, गांधीनगर आमचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आप्पासाहेब कांबळे यांनी प्रयत्न करूनसुद्धा याच्यापूर्वी निवेदन देऊनसुद्धा या गोरगरिबांच्या जमिनीतील अतिक्रमण काढलेलं नाही. आणि आमची शासनाला एक विनंती आहे की बाबा ते गोरगरिबांच्या जमिनीत का तुम्ही अतिक्रमण केलं, त्यांचं अतिक्रमण तुम्ही काढावं. आणि ते जर अतिक्रमण काढत नसतील तर शासनाला याची फार मोठी दखल घ्यावी लागेल आणि इथून पुढे होणाऱ्या ज्या काही परिणाम आहेत त्याचे त्याला जबाबदार शासन व कोपार्डे ग्रामपंचायतचे सरपंच व ग्रामपंचायतचं ग्रा ग्रामविकास अधिकारी आणि जे काही त्या विषयाशी संलग्न असणारे जे अधिकारी आहेत ते सर्व अधिकारी त्या प्रशा त्या विषयाला जबाबदार राहतील. खरं तर गोरगरिबांच्या जमिनी या गोरगरिबांना राहायला जागा नाही साहेब. कुठंतरी थोडीशी प थोडीशी फार मिळकत असणारी ही माणसं आणि त्याच जर जमिनीवर या जर ग्रामपंचायतीच्या हुकुमशाहीच्या किंवा द मनगटशाहीच्या जोरावर जर त्यांच्या जम जमिनी जर बळकावू लागल्या तर आमच्या लोकांनी राहायचं कुठं, जायचं कुठं, हा गंभीर प्रश्न आहे साहेब.
सावकारकी असेल अशा वेळी एखाद्या गरीबाला अं, हे करताना दिसत आहेत, पण इथं ग्रामपंचायतच बळकावते. तुम्ही थेट प्रशासनाला या संदर्भात सांगितलं आहे का? तुमची काय चर्चा झाली आहे? प्रशासनानं तुम्हाला काय हे दिलं?
नाही, याच्यापूर्वी आमचे सागर बुरुड जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी त्याचा बऱ्याच वेळेला तो जवळजवळ दोन वर्ष दोन वर्ष झालं त्या गोष्टीचा पाठपुरावा करत आहेत की बाबा ही खाजगी जागेतनं ही मा हटवा हटवा म्हणून, ही मालमत्ता हटवा, बाजूला काढा म्हणून. तरीसुद्धा ही ग्रामपंचायत गेंड्याच्या कातडीचं प्रशासन असल्यामुळं ते अजिबात दखल घ्यायला तयार नाहीत. आणि तिथले सरपंच, ग्रामपंचायत, आता तुम्हाला सांगतो विशेषतः आम्हाला महाराष्ट्रभर फिरस्ता फिरताना एक अनुभव आलेत की मागासवर्गीय माणसाचं ती जे प्रशासकीय किंवा स्थानिकचे जे पार्टी प्रमुख आहेत किंवा जे गडगंज झालेले जे प लीडर आहेत ते लीडर सामान्य माणसाचं काही चालू देत नाहीत.
सरळ सरळ हुकुमशाही करत असतात.
बरं, आता तुमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर यापुढची भूमिका काय असणार?
आमच्या जर मागण्या जर मान्य झाल्या नाहीत तर यापुढं आम्ही समतावादी महासंघाची बैठक घेऊन त्यामध्ये ठरवू इथून पुढे इथून पुढे काय कुठल्या पद्धतीनं आंदोलन उभं करायचं ते. आणि जर आंदोलन अशा प्रकारे उभं राहील की त्याची शासनाला दखल घ्यावी लागेल.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.